मार्गशीर्ष महिन्याच्या आगमनामुळे देवीच्या पूजेच्या साहित्याची विक्री वाढली आहे. विविध प्रकारचे मुकुट, साड्या, दागिने आणि वेण्या बाजारात उपलब्ध आहेत. व्यापाऱ्यांच्या मते यंदा मुकुट 100 ते 400 रुपयांपासून उपलब्ध असून किंमती स्थिर नाहीत, पण ग्राहकांचा चांगला प्रतिसाद येतोय. मुकुटांची उपलब्धता जास्त असल्यामुळे दर वाढलेले नाहीत, असे ते म्हणाले. संपूर्ण पूजेचे साहित्य 50 रुपयांपासून सुरू असून मार्गशीर्ष महिन्यात यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पहिल्या आठवड्यापासून विक्रीत मोठी वाढ होईल, अशी आशा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
सर्व मुकुट उपलब्ध, सर्व साड्या, सगळं काय त्यांच्या वेण्या वगैरे, दागिने हे सर्व सगळे बाजारात उपलब्ध आहेत.
काय कसे आहेत, किती रेट आहेत?
नाही, रेट आपले 100 पासून जे सुरुवात होते ते 300, 350, 400, जसा मुकुट असेल त्याप्रमाणे, जशी साडी असेल त्याप्रमाणे भाव आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत काही कमी जास्त होऊ शकतो?
नाही, खूप म्हणजे होईल. हां, मागच्या वर्षापेक्षा थोडं जरा मुकुटांच्या तुलनेत थोडा कमी आहे, घसरण आहे. कारण का तर त्यावेळेला नव्हते ते मुकुट तर महाग होते. आता यंदा सर्वत्र आलेली आहेत ना, तर दुकानांच्यात पण त्या उपलब्ध भरपूर आहेत. त्याच्यामुळे जरा नाही, आता सुरुवात आताशी आहे ना.
ग्राहक खरेदी करतात आता, येतात का?
आता पहिला गुरुवार येईल तेव्हा म्हणजे आता या 2 दिवस, बुधवार, गुरुवार, मंगळवारमध्ये आता भरपूर सुरुवात होईल. आता सध्या म्हणजे कमीच आहे अजून. आता सुरुवात आमची पण लावण्याची आता 2 दिवस झाले असं आहे.
हे ओटीचं सामान आहे, देवीच्या वेगवेगळ्या साड्या आहेत. प्लस आपण जे आता हे घेतो, आता हे असे देवीचे सेट आम्ही तयार पूर्ण केलेले आहेत, म्हणजे जेणेकरून कसं कोणाला वेगवेगळं काही घ्यायची गरज नको म्हणून या हिशोबाने आम्ही हे कसं आहे पूर्ण सेट बनवलेलं आहे. प्लस तुम्हाला जर कस्टमरला जर वेगवेगळे जर मुकुट हवे असतील तर त्यांना त्यांच्या प्रकारच्या साड्या जर ह्याच्या पाहिजे असतील तर स्वतःच्या चॉईसच्या, मग वेगवेगळे आपण हे पण ठेवलेले आहेत, मुकुट ठेवलेले आहेत, साड्या ठेवलेल्या आहेत.
काय रेंज आहे त्यांची?
रेंज आपली 50 पासून स्टार्ट आहे, 50, 60, 70, 100 पर्यंत घेणार तसे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत काय बदल झाला?
आता तर मालाचा रेट तर वाढलेला आहे, पण आपण कसं आता मालाचा रेट वाढलं म्हणून कस्टमरला आता कसं आपण नेहमी त्याच रेटने देतोय, म्हणून जिथं 10 रुपये कमवायचं तिथं आता 5 रुपये कमवतो. या हिशोबाने आम्हाला धंदा करावा लागतो.
लोक येतात का घ्यायला?
येतात येतात, खूप प्रमाणात येतं. आता तर काय समजा वेळ आहे थोडा, काही दिवसांनी तर आम्हाला त्या जेवायला वेळ नसतो एवढं.